जातीवादी संघटनेविरोधात मुस्लिम अल्पसंख्याक समाजाने राहुरी तहसील कार्यालयासमोर साखळी आंदोलन सुरू केलंय. राहुरी तालुक्यातील गुहा गावातील हजरत रमजान शहाबाबा दर्गामध्ये अनधिकृत बसवलेली मूर्ती, दानपेटी, भोंगे आणि झेंडे हे काढून पूर्ववत परिस्थिती करून द्यावी. तसेच दर्गामध्ये अनधिकृतपणे मूर्ती बसवून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या समाजकंटक आणि त्यांना राजकीय रसद पुरवणारे राहुरी तालुक्याच्या बाहेरील पुढारी तसेच पोलीस प्रशासनाविरुद्ध गुन्हा नोंदवत कारवाई व्हावी. याचबरोबर संबंधित दर्ग्यातील सीसीटीव्ही कॅमेरा काढण्यास जबाबदार असणाऱ्या उंडे मेजर पोलीस यांस निलंबित करत गुन्हा दाखल करावा. तसेच प्रशासनाकडून होणारी एकतर्फी कारवाई थांबवावी आणि घटनास्थळी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी, तालुका पोलीस निरीक्षक, तहसीलदार, उपअधीक्षक यांना निलंबित करावं, अशी मागणी मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं करण्यात आली असून राहुरी तालुक्यातील गुहा गावातील दरगाहमध्ये अनधिकृत बसवण्यात आलेल्या मूर्ती प्रकरणी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्याने मुस्लिम समाजाने या प्रकरणाचा निषेध केलाय. तर जातीवादी संघटनेविरोधात मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या वतीने राहुरी तहसील कार्यालयासमोर साखळी आंदोलन करण्यात आलं. Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.